मित्रांनो, आज आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे जेवढेही फोटो पाहत आहोत किंवा आपण आपल्या मनात त्यांच्या चेहऱ्याची कल्पना करतो, हे सगळं होऊ शकलंय फक्त एकाच माणसामुळे. ते होते वासू बेंद्रे, म्हणजेच वासुदेव सीताराम बेंद्रे, जे की महाराष्ट्राचे मोठे इतिहासकार होते. त्यांनी पहिल्यांदा आपल्या भारतातल्या लोकांना सांगितलं की छत्रपती शिवाजी महाराज दिसत कसे होते, कारण शंभर वर्षापूर्वी शिवाजी महाराज कसे दिसत होते हे कोणालाही माहीत नव्हते. त्यांचे काम माहीत होते, त्यांचा इतिहास पण सगळ्यांना माहीत होता, पण त्यांचा चेहरा कसा दिसत होता हे कोणालाच माहीत नव्हता. आणि जेव्हा एकोणीसशे एकोणीस मध्ये वाशी बेंद्रे इंग्लंडमधील ब्रिटिश म्युझियममध्ये अभ्यासासाठी गेले तेव्हा तेथे फ्रान्सवा वेलेथिन नावाचा डच अधिकारी होता. त्याचे एक जुने पुस्तक सापडले आणि त्याच पुस्तकामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची ही कविता सापडली. आणि नुकतीच मान्यता दिली आहे की छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा ते दक्षिणेला जिंकण्यासाठी आपल्या मोहिमेवर निघाले तेव्हा तिथे हर्बर्ट नावाच्या डच व्यक्तीद्वारे ही कविता बनवली गेली होती. मग शेवटी वाशी बेंद्रेजीने एकोणीसशे तेहतीस मध्ये पहिल्यांदा पुण्यामध्ये आपल्या लोकांसमोर ह्या कविताला बाहेर आणलं. तेव्हा कळलं की छत्रपती शिवाजी महाराज असे दिसत होते.